नमस्कार, सुजा ग्रीन किचनमध्ये आपलं स्वागत आहे. या पद्धतीने केलेली इडली नेहमी स्पंजी आणि मस्त जाळीदार अशी बनते. तर यासाठी आपण बॅटर कसं बनवायचं ते बघूया. इथे मी दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. इथे मी जे तांदूळ घेतलेले आहेत ते प्रॉपर इडलीचे तांदूळ आहेत. तांदूळ कोणतेही वापरले तरी चालतील, पण शक्यतो पॉलिश नसलेल्या तांदळाच्या इडल्या छान बनतात. दोन वाटी तांदळासाठी पाव वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि एक टेबलस्पून मेथी दाणे घेतलेले आहेत. मेथी दाण्यांमुळे इडलीला छान अशी चव येते. हे मिश्रण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. उडीद डाळीला किंवा तांदळाला जर पॉलिश असेल तर धुवून घेतल्यामुळे याची पॉलिश निघून जाते. बघा, इथे पण मी धुवून घेतले तर पांढरं पांढरं पाणी असं वरती दिसतंय आणि मग त्यामध्ये उडीद डाळ आणि तांदळाचे मिश्रण आहे ते बुडेल इतपत आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि पाच ते सहा तासांसाठी भिजत ठेवायचं आहे. मी हे मिश्रण पाच तासांसाठी भिजत ठेवलेलं होतं. तर आता हे तांदूळ आणि डाळ ही प्रॉपर भिजलेली आहे. हाताने जर आपण असं कुस्करलं तर काय होतं की तांदळाचे तुकडे पडतात. त्यावेळेला समजायचं की तांदूळ आणि डाळ प्रॉपर भिजलेली आहे. आणि त्यानंतर मग हे मिश्रण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर याची आपल्याला फाईन पेस्ट बनवायची नाही आहे, तर जराशी रवाळ पेस्ट बनवायची आहे आणि ओव्हरनाईटसाठी हे मिश्रण असंच ठेवून द्यायचं आहे. मग दुसऱ्या दिवशी सकाळी हे मिश्रण मी काढलेलं आहे, तर त्याच्यामध्ये जो मी ग्लास ठेवलेला होता तर बऱ्यापैकी मिश्रण वरती आलेलं होतं. बघा, इथे जाळी पण दिसते आणि बबल्स पण दिसत आहेत. तर एकदम छानसं ह्याचं बॅटर तयार झालेलं आहे. याच्यामुळे काय होतं की आपल्याला याच्यामध्ये सोडा किंवा इनो घालण्याची गरज लागत नाही. मी इथे फक्त सैंधव मीठ घातलं आहे. मीठ साधंही घातलं तरी चालेल, पण मी स्वयंपाकामध्ये शक्यतो सैंधव मीठच वापरते, म्हणून मी इथे एक चमचा सैंधव मीठ घातलेला आहे. तर तुम्ही जे मीठ वापरता ते मीठ घातलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होईल की मीठ सगळीकडे प्रॉपर मिक्स होईल आणि त्यानंतरच त्याच्या इडल्या घालून घ्यायच्या आहेत. यासाठी मी इडलीच्या पात्राला जरासं तेल लावून ग्रीस करते आहे. तेल किंवा तूप लावलं तरी चालेल. असं ग्रीस केल्यामुळे काय होतं, जेव्हा इडल्या बनतात तेव्हा त्या खाली भांड्याला चिकटत नाहीत. इडलीचं बॅटर पात्रामध्ये घालूपर्यंत मी एकीकडे गॅसवर कुकरही रेडी व्हायला ठेवला आहे. आता माझ्या सर्व इडल्या घालून झालेल्या आहेत आणि कुकरही रेडी आहे. तर मी ती पात्र कुकरमध्ये ठेवून दिलेली आहेत आणि फक्त दहा मिनिटांसाठीच ठेवलेली आहेत. दहा मिनिटांमध्ये इडल्या अगदी व्यवस्थित तयार होतात. इडली थंड होत आहे तोपर्यंत मी इथे नारळाची चटणी बनवून घेतलेली आहे. त्यासाठी आपल्याला इथे ओला नारळ घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. थोडंसं पाणी टाकून मिक्सरमधनं काढून घ्यायची आहे. इडली थंड झालेली आहे. थंड झाल्यानंतर इडली पटकन निघते. बघा, आता तुम्ही बघू शकताय की इडलीला अगदी छान अशी जाळी पडलेली आहे आणि छान इडली बनलेली आहे.
चटणीमध्ये मी मिरची किंवा तिखट काही घातलेलं नाही आहे. माझी लहान मुलं आहेत, त्यामुळे मी मला खायचं असेल तर नंतरच तिखट घालते.